श्री स्वामी समर्थ नमस्कार मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छानसा ब्लॉकमध्ये स्वागत करत आहे तर आज आहे ईश्वरीचा वाढदिवस तर खूप छानपैकी आम्ही ईश्वरीचा वाढदिवस साजरा केला तर सर्वात पहिलं आम्ही सर्वजणी ऑक्शन करून घेणार आहे आणि त्यानंतर केक कापणार आहे तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही ते प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त, जास्त व्हिडिओ शेअर करा I'm